शनिवारी दुपारच्या दरम्यान वडाळी जाणाऱ्या मार्गावर आगळा वेगळा अपघात घडलाय. सिमेंटचे पोते घेऊन जाणाऱ्या रिक्षाला कार जोरदार धडकली. यासोबतच रस्त्याने जाणाऱ्या युवतीला सुद्धा धडक लागल्याने कटला चालक सह युवती जखमी झाली आहे. कार चालकाच्या धडकेने कटलेचे नुकसान झाले आहे. दोघांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले, तर घटनास्थळावरून कार चालक पसार झालाय. यावेळी घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
चांदूर रेल्वे मार्गावरील मध्यवर्ती कारागृहाजवळ असलेल्या रस्त्यावर शनिवारच्या दुपारी विचित्र अपघात घडलाय. सिमेंटचे पोते वाहून जाणाऱ्या रिक्षा कटलेला कारची धडक लागली. यात रिक्षा चालकाच्या पायाला गंभीर इजा झाली, तर याच धडकेने दुचाकीवरील मुलगी सुद्धा जखमी झाली आहे. तेवीस वर्षीय कटला रिक्षा चालक अक्षय भोसले हा सिमेंटचे पोते घेऊन चांदूर रेल्वे मार्गाने जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या एम एच सत्तावीस बी व्ही एकसष्ट पासष्ट या कारने दुचाकीला वाचवण्यासाठी कार रिक्षावर धडकली. यात दुचाकीवरील युवती सुद्धा जखमी झाल्याचे बोलले जात आहे. यावेळी रस्त्यावर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अक्षय भोसले याला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी पोलिसांनी पंचनामा करण्यास सुरुवात केली आहे. घटनास्थळावरनं कार चालकाने पोबारा केलाय अशी चर्चाही दिसून आली आहे.